तुझी अत्यंत महागडी चूक तुला माहितीये? <laughs> खरं तर तुला माहितीये, पण तरीही तुला माहिती नाही. थांब, गोंधळून जाऊ नकोस, सगळं उलगडून सांगतो शांतपणे. दोन जिवलग मित्र होते. दोघांनाही नेमबाजीत पुष्कळ रस होता. एक मित्र नेमबाजीत तरबेज होता आणि दुसरा मात्र तितकासा कौशल्यवर्धक नव्हता. दोघांनीही नेमबाजी स्पर्धेत भाग घेतला. ज्याला नेमबाजी व्यवस्थित यायची तो अधूनमधून त्याचा सराव करायचा आणि ज्याला ते कौशल्य हस्तगत करण्याची मनापासून इच्छा होती ना, तो दुसरा मित्र मात्र अखंडितपणे रोज सराव करायचा. आता काही दिवसात स्पर्धेच्या दिवशी हेच दोन जिवलग मित्र एकमेकांचे प्रतिस्पर्धी म्हणून एकमेकांसमोर आले आणि अखेरच्या फेरीत ही स्पर्धा मीच जिंकणार असा स्वतःला निपुण समजणाऱ्या पहिल्या मित्राला जो आत्मविश्वास होता तो इथे मात्र पलटला. कारण इथे फासे पलटले आणि मनापासून सराव करणारा दुसरा मित्र त्याच्या नकळत ही प्रतियोगिता जिंकून गेला. <laughs> आता तू म्हणशील, ह्या गोष्टीचा आणि माझा काय संबंध आहे ना? अतोनात संबंध आहे. तू त्या पहिल्या मित्राप्रमाणे आहेस, ज्याला आपल्याला काय आवडतं हे कळत असतं, त्यानुसार तू त्या गोष्टीची सुरुवात देखील करतोस. पण काहीच दिवसात तुला वाटू लागतं ही गोष्ट कदाचित आपल्या हातून साध्य होत नाही की काय, आणि मग तू त्याच गोष्टीकडे कळत नकळत कानाडोळा करू लागतोस आणि त्यातील सातत्य हरवून बसतोस. तुझ्या नकळत कदाचित तुझ्यापेक्षा कमी कुशाग्र असलेली व्यक्ती ही निव्वळ सातत्याच्या जोरावर असाध्य गोष्ट साध्य करते. आता म्हणजेच काय, तू कमकुवत नाहीस, पण तू सातत्य राखण्यात कमी पडतोस हेही तितकंच महत्वाचं नाही का? तुला स्वतःची पडझड थांबवायची असेल ना, तर सातत्य राखण्यात तुझी निरंतर धडपड वाढव आणि मग पहा ती गोष्ट तुझ्या नकळत साध्य होऊ लागेल. काहीही झालं तरी आरंभ केलेल्या गोष्टीची कास धरून राहायचं. तू का मागे पडतोस? कारण तुझं जे मन आहे ना, ते तुला आरामशाही जगात प्रवेश करायला भाग पाडतं आणि मग तू हळूहळू त्या गोष्टीतील सातत्य गमावून आपल्या हातून ही गोष्ट साध्य होणार नाही असा संभ्रम निर्माण करतोस. एखाद्या गोष्टीतील सातत्य हे त्यातील निपुण व्यक्तीला सुद्धा मागे पाडू शकतं. त्यामुळे स्वतःला कमी लेखणं बंद कर आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.